नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला आगरी स्टाईल सुक्या बोंबलांची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचा आयकॉनही प्रेस करा आणि रेसिपी बघून झाल्यानंतर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. sukyabombilachibhaji बनवण्यासाठी मी ते एक वाटी भरून बोंबील घेतले आहेत, 2 कांदे आणि 2 टोमॅटो चिरून घेतले आहेत बारीक, 7-8 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, 2 कोकम घेतले आहेत, 2 आगरी मसाला घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. हे बोंबील जेव्हा मी आणते तेव्हा हे भाजून तुकडे करून स्वच्छ करून ठेवते. आता हे फक्त मी धुवून घेणार आहे 2-3 पाण्याने, त्यानंतर पुढची प्रोसेस आपण बघूया. इथे मी बोंबील 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण हे पहिल्यांदा तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. कढई ठेवली आहे मी गरम करायला, त्यामध्ये आता मी 2 मोठे चमचे तेल घालते. आता या तेलामध्ये आपण बोंबील पहिल्यांदा फ्राय करून घेऊयात. व्यवस्थित असं खरपूस आपण हे भाजून घ्यायचं बोंबील. जास्त वेळ नाही लागत याला, 1-2 मिनिटामध्येच हे मस्त खरपूस भाजले जातात. आता हे बोंबील मी प्लेटमध्ये काढून घेते. गॅसची फ्लेम पहिल्यांदा मी लो करून घेते.
आता यामध्ये मी आणखी 1 चमचा तेल घालते. 1 चमचा आणि थोडंसं वरती पाव चमचाभर घालते. मगाशी आपण 2 चमचे घेतलं होतं बोंबील फ्राय करण्यासाठी आणि आता मी 1 चमचा आणि थोडंसं घेतले म्हणजे पाव चमचा. म्हणजे इथे टोटल आपण 3.25 चमचे घेतलं आहे तेल. आता यामध्ये पहिल्यांदा आपण कांदा घालूयात. इथे मी 2 कांदे घेतलेत बारीक चिरून. आता गॅसची फ्लेम हाय करूयात. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. कढीपत्ताही घालते मी सोबतच. या स्टेजला मी इथे पाव चमचाभर मीठ घालते, कारण आपल्या कोकमांना सुद्धा मीठ आहे, त्यामुळे आपण लागलं तर आणखी ॲड करू शकतो. आणि कांदा घातल्यानंतर मीठसुद्धा आपण घातलं तर पटकन आपला कांदा इथे ट्रान्सपरंट होईल, ब्राऊन होईल. इथे कांदा ट्रान्सपरंट झाला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो आणि कोकम घालून घेऊयात. व्यवस्थित हे मिक्स करूया. आपला इथे टोमॅटोसुद्धा सॉफ्ट होईपर्यंत आपण हे परतूया.
टोमॅटोसुद्धा इथे सॉफ्ट झालं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. गरम मसाला आणि हळद, हा आगरी मसाला 2 चमचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आता आपण लो करूया. 1-2 मिनटं हे असंच परतूयात आपण. त्यानंतर यामध्ये पाणी घालूयात. आता मी यामध्ये 1 ग्लास पाणी घालते. मिक्स करून घेऊयात. आता फक्त एक उकळी येईपर्यंत आपण हे झाकण लावून घेऊया. गॅसची फ्लेम आता मी मीडियम केली आहे. आता मी झाकण काढून बघते, उकळी आली आहे मस्त. आता यामध्ये बोंबील घालते मी, जे आपण फ्राय करून घेतले होते. आणि व्यवस्थित असं मिक्स करून पुन्हा याला झाकण लावूयात. आता हे 7 ते 8 मिनटं आपण हे झाकून ठेवून बोंबील शिजू देऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. झाकण काढते मी. आता आपण हे मिक्स करूयात, पूर्ण व्यवस्थित ढवळून घेऊयात. आणि या स्टेजला मीठ आपण चेक करून घेऊयात.
इथे मी मीठ घातलेलं अगदी पुरेसं आहे, त्यामुळे मला इथे मीठ ॲड करण्याची गरज नाही. आता पुन्हा आपण हे 1-2 मिनटं झाकून ठेवूया. त्याआधी भरपूर सारी कोथिंबीर घालते मी चिरून. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर यावर आपण झाकण ठेवूया. आता झाकण काढून बघूयात आपले बोंबील इथे शिजलेत का. गॅसची फ्लेम मी लो केली आहे. मस्त शिजले तिथे बोंबील. इथे आपली आगरी पद्धतीचे बोंबीलची भाजी तयार आहे. मी आता झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. इथे आपली आगरी स्टाईल सुक्या बोंबलांची सुकी भाजी खाण्यासाठी तयार आहे. या भाजीसोबत खाण्यासाठी मी तांदळाची भाकरी देखील केली आहे. या तांदळाच्या भाकरीसोबत ही भाजी अतिशय भन्नाट अशी लागते. तुम्हीही एकदा ट्राय करून पहा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही झणझणीत चमचमीत नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.